नमस्कार, आज आपण श्रावण स्पेशल उपवासाचे झटपट घावणे आणि बटाट्याची भाजीची रेसिपी पाहणार आहोत. इथे मी एक वाटी वरीचे तांदूळ व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत व दोन चमचे साबुदाणा घेतलेला आहे. आता इथे मी एका मिक्सरच्या जारमध्ये दोन चमचे साबुदाणा, एक वाटी वरई ॲड करत आहे व आपल्याला याचं बारीक पीठ तयार करून घ्यायचं आहे. आपलं वरीचं पीठ एकदम बारीक झालेलं आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एकदम मऊसूद आपल्या असं आपल्याला हे पीठ बारीक वाटून घ्यायचं आहे. आता हे पीठ मी एका बाउलमध्ये ॲड करत आहे व ज्या वाटीने आपण वरीचं तांदूळ घेतलेले आहेत त्याच वाटीने इथे आपण तीन वाट्या पाणी ॲड करणार आहोत. सुरुवातीला इथे मी दोन वाट्या पाणी ॲड केले व आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व नंतर लागेल असं थोडं थोडं पाणी आपण ॲड करणार आहोत. यामध्ये गुठळी राहणार नाही याची काळजी घेत आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धी वाटी पाणी पुन्हा एकदा ॲड केलेलं आहे. एक वाटी वरई, दोन चमचे साबुदाण्यासाठी इथे मी अडीच वाटी पाणी घेतलेलं आहे. चवीप्रमाणे आपण मीठ ॲड करूयात. मीठ ॲड केल्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व आता आपण यामध्ये एक लिंबाचा रस ॲड करणार आहोत. इथे तुम्ही दोन ते तीन चमचे दहीसुद्धा वापरू शकता, तसेच ताकसुद्धा वापरू शकता. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर दोन ते तीन चमचे दही ॲड करू शकता. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये गुठळी राहणार नाही याची काळजी घ्यायची व मीठ, लिंबू यामध्ये पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं व झाकण ठेवून आपल्याला हे अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी तयार करून घेऊयात. इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे व यामध्ये साधारण दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की मग आपण यामध्ये जिरं ॲड करूयात. जिरं छान तडतडलं की मग आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली मिरची ॲड करूयात. मिरची तुम्ही वाटून सुद्धा घेऊ शकता. जर तुम्ही उपवासाला जिरं खात नसाल तर तुम्ही घालू नका. दोन मीडियम साईजचे बटाटे उकडून याची साल काढून अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता आपण हे एक ते दोन मिनिटं छानपैकी परतवून घेऊयात. चवीप्रमाणे आपण मीठ ॲड करणार आहोत व दोन ते तीन चमचे आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट ॲड करणार आहोत. मीठ आणि कूट ॲड केल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला ही भाजी मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतून घ्यायची आहे व आपली उपवासाची बटाट्याची भाजी एकदम रेडी आहे. एक दोन ते तीन मिनिटं आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर व्यवस्थित ही परतून घ्यायची आहे. आपलं पीठ तुम्ही पाहू शकता छानपैकी रेडी झालेलं आहे. आता आपण हे पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. प्रत्येक वेळी घावन बनवताना आपल्याला हे पीठ छानपैकी ढवळून घ्यायचं आहे.
याची कन्सिस्टन्सी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता इथे मी एक तवा गरम करायला ठेवलाय. तवा हाय फ्लेमवर व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचा व मग यावर एक चमचाभर तेल ॲड केलेलं आहे. तुम्ही इथे तूपसुद्धा वापरू शकता. प्रत्येक वेळी घावन बनवताना आपल्याला पहिल्यांदा बाहेरच्या बाजूने आपल्याला हे घावन आतमध्ये सोडत यायचं आहे, कारण मध्ये तवा जास्त गरम असतो व हे घावन करपण्याची शक्यता असते व दोन्ही बाजूने पूर्णपणे व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. याला मस्त अशी जाळी सुटलेली आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. एक तीन ते चार मिनिटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे व याच्या कडा सुटल्या की मग आपण हे पलटवून घेणार आहोत व पुन्हा एकदा दुसऱ्या बाजूने सुद्धा तीन ते चार मिनिटं आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तुम्ही इथे तेल तसेच तुपाचा सुद्धा वापर करू शकता. पलटवून घेऊन आपण हे तीन ते चार मिनिटं व्यवस्थित भाजून घेणार आहोत. जर तुम्ही साबुदाणा भिजत घालायला विसरलात तर अशा प्रकारे तुम्ही घावन तयार करू शकता. अतिशय झटपट आणि सर्वांना आवडेल अशी उपवासाची रेसिपी आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता आपलं घावन व्यवस्थित रेडी झाले. आता याच तव्यामध्ये पुन्हा एकदा आपण अशाच प्रकारे दुसरं घावन तयार करून घेऊयात. एक चमचाभर तेल आपण ॲड करणार आहोत व पुन्हा एकदा हे घावनचं पीठ व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. प्रत्येक वेळी घावन बनवताना आपल्याला हे पीठ छानपैकी ढवळून घ्यायचं आहे व यानंतरच याचे घावणे तयार करायचे आहेत. बाहेरच्या बाजूने आधी आपल्याला हे सोडायचं आहे. बाहेरच्या बाजूने पीठ सोडत सोडत आपण याचं घावणं तयार करून घेणार आहोत. याला मऊ किती छान प्रकारे जाळी सुटली हे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचं व यानंतर हे पलटवून घ्यायचं व दुसऱ्या बाजूने सुद्धा पुन्हा एकदा एक तीन ते चार मिनिटं आपण हे घावणं व्यवस्थित भाजून घेणार आहोत. उपवासाला अशी झटपट आणि चटपटीत रेसिपी नक्की ट्राय करून पहा. चवीला अतिशय अप्रतिम लागतात, मऊसूत आणि जाळीदार असे घावणं तयार होतात. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण छानपैकी भाजून घेऊयात व आपलं दुसरं घावणं सुद्धा व्यवस्थित रेडी झालेलं आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सातारकर माधुरी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीज पाहायला मिळतील. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपलं मऊसूत जाळीदार घावणं एकदम तयार आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा व कमेंट करून सांगायला विसरू नका. व अशाच प्रकारच्या भरपूर उपवासाच्या रेसिपी आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही upvas recipe या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता व त्यासुद्धा नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.